माननीय अध्यक्ष राष्ट्रपती महोदयांच्या अभिभाषणाच्या वरती आभार प्रदर्शनाचा जो प्रस्ताव मांडण्यात आला त्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने समर्थन करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे आपण मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपले मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो देशाचे भूतपूर्व पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या प्रति राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो अध्यक्ष महोदया राष्ट्रपती महोदयांच्या अभिभाषणाच्या वरती विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण या ठिकाणी पाहिल्याच्या नंतर मनाला तीव्र पद्धतीच्या वेदना त्या ठिकाणी झाल्या या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे मला माना आभार मानायचे आहेत त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करायचं आहे त्याच्या उच्च संसदीय परंपरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये दिला त्याचा आदर ठेवून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब विरोधी पक्षनेत्यांचं भाषण हो या ठिकाणी होत असताना या सर्वोच्च सभागृहामध्ये या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी मोदी साहेबांचा आभार मानतोच अभिनंदन करतोस पण विरोधी पक्षनेत्यांची द्वेषाची भूमिका पंतप्रधानांच्याबद्दलची कशी होती त्याचं सुद्धा दर्शन देशातल्या कोट्यावधी नागरिकांना या ठिकाणी निश्चितपणे जात खरं की राष्ट्रपती महोदयांचं या ठिकाणी अभिभाषण होत असतानाच ज्या पद्धतीने राष्ट्रपती महोदयांनी अभिभाषण या ठिकाणी केलं आणि त्यांचा उल्लेख नंतर पुअर लेडी म्हणून ज्या पद्धतीने करण्यात आला या देशातला ज्या वेळेला एका आदिवासी भगिनीला राष्ट्रपती पदाचा बहुमान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब देतात आणि त्यांची स्वतःच्या कर्तृत्वातून त्यांची अभिव्यक्ती त्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी व्यक्त केली त्याच्याबद्दलच्या सुद्धा भावना ज्या संविधाना हीच पद्धतीने केल्या त्याचा जाहीर के निषेध या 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 सर्वोच्च सभागृहातून ठिकाणी मी मी करतोय भाषण या या ठिकाणी आज देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं एकोणीशे बावन्न सालापासून सतत तीन वेळेला पंतप्रधान होण्याचा बहुमान फक्त पंडित जवाहरलाल नेहरूला मिळाला इंदिराजी होने दो तो आपको सुनना ही चाहिए मैं जो कुछ बोल रहा है आपको सुनना ही चाहिए हिंदी में सुनिए वो तो सुनेंगे न करेंगे वो तो व्यवस्था करेंगे वो। तो वो करने का उनका हक हाँ है वो करेंगे इंदिरा जी ना सुधा तीन बार पंप्रधान पर सलग पंप्रधान होता नहीं पैया देश एक सौ चालीस कोटी जनते ने नरेन्द्र मोदी साहब नेतृत्व विश्वास व्यक्त कर दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस ला सलग पंधरा वर्षे या देशाचा पंतप्रधान म्हणून काम करण्याची संधी दिली आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या कर्तृत्वाचा आलेख या देशातल्या जनतेने अतिशय उत्तमपणे उंचावला त्या निराशेतून अजूनही काँग्रेस पक्ष बाहेर आलेला नाही आज एका वक्तव्य या ठिकाणी विरोधी पक्ष नेत्यांचं पाहिलं या देशामध्ये संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था दिल्याच्या नंतर एका वेळेला लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एका वेळेला वन नेशन वन इलेक्शन ही कल्पना संविधानामध्ये होती पण कल्पने जा या कल्पनेला पहिला प्रथम छेद दिला गेला इंदिराजींच्या बद्दल प्रति आदर या ठिकाणी व्यक्त करतो आहे एकाहत्तर साली बांगलादेशची निर्मिती झाल्याच्या नंतर पहिल्या प्रथम निवडणूक पूर्व झाल्या तोपर्यंत या देशामध्ये विधानसभा आणि लोकसभा एकत्रित होत होत्या अनेक राज्यामध्ये ज्याला बिघर काँग्रेसची सरकार आली ती ती सरकार बरखास्त करण्याचं पाप काँग्रेस <Skongress> पक्षाने त्या कालावधीमध्ये केलं आणि आज संविधानाच्या बद्दलची वेगळी भूमिका देश मांडण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतोय एकाहत्तरला मुदतपूर्व विधानसभेची निवडणूक झाली पण या देशामध्ये आणीबाणी आली शहात्तर सालामध्ये लोकसभेची निवडणूक व्हायला पाहिजे पाच वर्ष या देशामध्ये घटनेंद्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलीत एक वर्षाची मुदतवाढ त्यावेळेला केंद्र सरकारला मिळाली सत्याहत्तर साली लोकसभेची निवडणूक झाली आणि आणीबाणीच्या अतिक्रियेच्यामुळेच या देशामध्ये काँग्रेस पक्ष पराभूत झाला काय पाहिलं आपण एकोणीसशे ऐंशी तर हो होतो त्यावेळेला मी राजकारणामध्ये नव्हतो पण जे सत्य आहे ते सत्य कधी तुम्हाला कधी मला नाकार देऊ शकणार नाही आज आपली भूमिका घेतली बरोबर सोबत जाण्याची ती विचारपूर्वक घेतली कारण काँग्रेसचा इतिहास पाहिल्याच्या त्यानंतर आम्हाला सुद्धा वाटलं अरे काँग्रेसनी पवार साहेबांची काय हालत केली हे बघणारा ताई मी एक कार्यकर्ता आहे त्यामुळे काँग्रेस आणि काँग्रेसच्या नीती आपण मला शिकवण्याची आवश्यकता हो आहे असं मला या ठिकाणी काय का मांडता येणार नाही मला आज या ठिकाणी जरूर सांगायचं आहे एकोणीशे ऐंशी साली या देशामध्ये चरणसिंग साहेबांचं सरकार होत त्याला काँग्रेस पक्षाने पाठिंबा दिला पाठिंबा दिल्याच्यानंतर स्वर्गीय स्वर्ग चव्हाण साहेब त्याला राज्या देशाचे उपपंतप्रधान झाले आणि काही दिवसाच्या कालावधीच्या नंतर त्यावेळेला सरकारचा पाठिंबा काढला विचार गेला विचारलं गेलं इंद्राजी का काढलं सरकार बनवण्यासाठी आम्ही पाठिंबा दिला सरकार चालवण्यासाठी नाही म्हणजे पाच वर्षाचं सरकार अडीच वर्षामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला सामोर जाण्याचं जा घटना कोणाच्या जा मार्फत घडली हे सुद्धा आपल्याला कळलं अत्यंत आवश्यक आहे एकोणीशे एकोणनव्वद सालामध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार आलं मंडल कमिशनच्या अंमलबजावणीच्या नंतर राजीनामा दिला आणि चंद्रशेखर साहेबांचं सरकार आलं त्याला सुद्धा काँग्रेसने बाहेरून पाठिंबा दिला बाहेरून पाठिंबा दिला परंतु राजीव गांधींच्या घरावरती दोन पोलीस पाळत ठेवतात दोन पोलीस पाळत ठेवतात म्हणून चंद्रशेखरांच्या सरकारचा पाठिंबा काढण्याचं पाप याच काँग्रेस पक्षांनी केलं आणि देशाला मध्यावर्ती निवडणुकीला सामोर जावं लागलं आज संविधानाच्या गप्पा तुम्ही मारतात ज्या संविधानामध्ये पाच वर्ष या देशाची लोकसभा अखंड असं ज्या ठिकाणी म्हटलं गेलं होतं त्या देशाला मध्यावर्ती निवडणुकीला सामोर जाण्याच्यासाठी काँग्रेस पक्षाने केलेलं पाप त्या कालाधीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं एक्क्याण्णव साली नरसिंह रावचं सरकार आलं सलग सहा वर्ष चाललं शहाण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव तीन वर्षामध्ये तीन लोकसभेच्या निवडणुका झाल्या का आणि कशामुळे झालं या राज्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्रातून मी अध्यक्ष महोदय येतो आहे शरद पवार साहेबांचं पुरवच सा सरकार होत इंदिरा गांधींना सरकार सत्ता मिळाली शरद पवार साहेबांनी संजय गांधींचं नेतृत्व करण्याचं नाकारलं पण शरद पवार साहेबांचं सुद्धा सरकार बरखास्त करण्याचं काही पापकुडी केलं काँग्रेस पक्षाच्या सरकारने केलं पण त्याच्याबद्दलचं आम्हाला सांगण्याचा तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू नका आणि म्हणतच संविधानाच्या हस्तूमध्ये वेगवेगळी भूमिका त्या ठिकाणी मांडली जाते आज गरज आहे वन नेशन वन इलेक्शनची ते धाडस ते आत्मविश्वास नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी दाखवला आणि याला भीती वाटते आहे की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्याला देशामध्ये सार्वत्रिक निवडणुका ऐकाव्याला होतील तर ज्या राज्यामध्ये आज कदाचित काँग्रेस पक्षाला यश मिळालं असेल त्या राज्यामध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाला यश मिळणार नाही अशा बोटी एक क्रांतिकारी बदल जो घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिला होता एकाच वेळेला सार्वजनिक निवडणुका देशाच्या आणि राज्याच्या झाल्या पाहिजेत त्याच्यामध्ये ज्याला वेगळ्या भूमिका घेण्याचा प्रयत्न केला जातो आहे त्याला विरोध करण्याची भूमिका जाणीवपूर्वक या ठिकाणी के केली जाते अशी अरे वाटतय आज या ठिकाणी भाषण ऐकायच्या नंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमधला दारुण झालेला पराभव अजूनही काँग्रेस पक्ष आणि त्यांचा मित्र पक्ष विसरलेला दिसत नाही बघा अशीच उठणार होतो त्यावेळेला मी ते सांगणार होतो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये यश मिळालं त्यावेळेला मतदानाची वाढ ईव्हीएम तुमच्या अजिबात लक्षात आलं नाही या देशांतील संविधान धोक्यात हो आलं असं खोटं नॅरेटिव्ह देशभरामध्ये प्रस्थापित करत त्या कालाधीमध्ये तुम्ही त्या सर्वांची मतं घेण्याचा प्रयत्न केलात तुम्ही एकदा त्यावेळेला यशस्वी झालात पण त्याच वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंद विश्वराजाची स्थापना केली त्या रायगडच्या ऐतिहासिक भूमीतून या अठराव्या लोकसभेमध्ये सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या एंडमध्ये मी निर्वाचित झालो त्याचा मला अभिमान निश्चितपणे त्या ठिकाणी वाटतोय पण आज नेमकं तेच म्हटलं जात महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे जवळपास दहा मुख्यमंत्री तयार झाले होते वाटलं जात होतं की महाराष्ट्रामध्ये पुन्हा त्यांची सत्ता त्या ठिकाणी येईल परंतु त्यावेळेच्या मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील त्यांनी काही क्रांतिकारी निर्णय त्या ठिकाणी का घेतले मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी निर्णय घेतले आणि म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड पैसा यश महायुतीला त्या ठिकाणी मिळाल काय पाहिलं आपण हो मिळालं मी म्या उदाहरण देणार आहे मी मतदान संगना है प्रत्येक विधानसभा मतदार संघ मतदार संघ माननीय सदस्यों से मैं कहना चाहती हूँ प्लीज अभी, है? सदस्य, अभी आया तो अंग्रेजी में या हिंदी में बोले क्योंकि कुछ दिक्कत है हिंदी या इंग्लिश या आई कैन स्पीक इन इंग्लिश दैट इज नॉट द मैटर हिंदी या इंग्लिश बायस दुश्म द वे बाय व्हिच द लीडर ऑफ अपोजिशन हैज इंसल्टेड द पीपल ऑफ महाराष्ट्र मैंडेट दैट इज व्हाट आई डिसाइडेड टू स्पीक इन मराठी महाराष्ट्रातल्या जनतेने अभूतपूर्व जनतेने महाराष्ट्रातल्या जनतेने द पीपल ऑफ द महाराष्ट्र हॅज गिवन द मॅन्डेड टू द इंडिय दॅट इज व्हॉट टिल द फ्रस्टेशन ऑफ दिस पीपल हॅज नॉट गॉन सो दॅट इज व्हॉट एलोपी मिस्टर राहुल गांधी हॅज सेड सो सो दॅट इज व्हॉट आय एम एक्सप्रेसिंग माय व्यूज इन माय मराठी आय मे बी प्लीज अलाउड टू स्पीक इन मराठी बिकॉज ऑल आय अल जस्ट स्पीकिंग जस्ट लुकिंग ॲट माय स्पीच हिअर का मला या ठिकाणी बोलावं लागतंय की आज या बाबतीमध्ये जे काही बोललं जात आहे महाराष्ट्रातले शिवशाह फुले आंबेडकरांची महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू स्वराज्याची स्थापना केली त्या ऐतिहासिक रायगडच्या किल्ल्याला भेट देण्यासाठी नरेंद्र मोदी साहेब दोनदा आले तू या देशामधल्या त्यावेळच्या पंतप्रधानाला कधी येण्याची वेळ मिळाली नाही तो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होता का सन्मान होता त्यात सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेने त्या ठिकाणी विचार करण्याची आवश्यकता नक्कीच त्या ठिकाणी आहे इथे सांगितलं गेलं की हिमाचल प्रदेशची सगळी मतं महाराष्ट्रामध्ये आणली गेली अध्यक्ष महोदय मी रायगड लोकसभा मतदारसंघातून निर्वाचित झालो मी जाणारा एकोणीसशे एकोण एकोणीस दोन हजार एकोणीस मध्ये निर्वाचित झालो त्याला मी एम मध्ये होतो बत्तीस हजारो यावेळेला आम्ही एनडीए मधून उभा राहिलो मी, मी ब्याऐंशी हजाराच्या मताधिक्या नेऊन आलो पन्नास हजार मतं माझी वाढली नाही ताई नका चिंता करू इथं सांगितलं गेलं मत वाड़ हिमाचल प्रदेश की कारण खराबी के कारण आप यहाँ हिंदी या इंग्लिश मैं मिसाल देना चाहता हूँ आई जस्ट वॉन्टेड टू गिव एन एग्जाम्पल फ्रॉम माई रायगढ़ पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूंसी यू सी मैं कॉन्स्टिट्यूंसी रायगढ़ बिलोंग्स टू ऑफ रायगढ़ डिस्ट्रिक्ट पेन अलिबाग शिवर्धन अँड महाड फोर असेंबी कॉन्स्टिट्युशन इन माय रायगड पार्लिमेंट्री कॉन्स्टिट्युन्सी अँड नेबरिंग दापोली अँड गुवाहागर आय जस्ट वॉन्टेड टू कोट द फिगर ऑफ द वोटर्स टोटल वोटर्स इन माय पार्लिमेंटरी कॉन्स्टिट्युन ए पेन थ्री लॅक वन थ्रीजंड फोर हंड्रेड ट्वेंटी सेवन इन अलिबाग टू लॅक्सी थ्री थाउजंड एट हंड्रेड थर्टी टू शिवर्धन Where my daughter she got elected. There was the voting in my parliament election two fifty-nine thousand eight hundred twenty-two and the Maha two eighty one thousand seven hundred twenty-one. In assembly election here Rahul Gandhiji said so, Can you hear in Marathi? मराठी में जानकारी समझता है हिंदी और इंग्लिश में बोले अभी तकनीकी खराबी है इन पेड़ असेंबली कॉन्स्टिट्यूंसी इन पार्लियामेंट इन असेंबली इलेक्शन द वोटिंग इज थ्री लैक्स सेवन थाउजेंड नाइन हंड्रेड सिक्स थाउजेंड वोट्स वेर इंक्रीज दैट टू बिकॉज ऑफ इलेक्शन कमीशन हैड गिवन अ स्पेशल ड्राइव टू इंक्रीज द दोट्स फॉर दोन ईयर कंप्लीटेड सो दैट इज नॉट ओनली फाइव थाउजेंड वोट इंक्रीज इन Assembly constituency. My daughter, where from Mr. A. R. Antony, happened to be the chief minister of the Maharashtra. He was the founder when Indiraji had formed Indian National Congress. He was general secretary at that time. And at the end of his political career, who has done what? I know for that. So I don't want to say anything about that. In her constituency, the voting is 2,65,286. 6000 वोट्स वेर इंक्रीज इन महाराष्ट्र असेंबली इलेक्शन महाराष्ट्र की निर्मित 1960 में हो गई स्वर्गीय चौहान साहब ने मंगल कलाश शिवाजी पार्क के ऐतिहासिक मैदान में वहां पर लेके गए थे बासठ से लेकर अभी तक 62, 67, 72, 78, 80, 84, सेवनटी एट एटी

Though Congress was the single largest party in the state, sometimes the allies never got such a glorious victory, such a substantial figure in the Maharashtra. This time, NDA 238 in the history of the Maharashtra, first time the people of the Maharashtra has given such a glorious mandate for us. Rahul J. Gandhi, his party. Maybe it's the allies party still in a dilemma. They can't digest that this kind of the result will be there. So that is why they are allocating election commission, EVM machine. When they won with the same EVM machine, that was the mandate of the people. And when they lost miserably, when they lost miserably, then they say it is an EVM game. This is हे बेसलेस आहे काँग्रेसनी काय काँग्रेसनी मोठं बोलल तरी आम्ही स्वतःच्या दाखव्यावर मोठे झालो आम्ही आमच्या स्वतःच्या ते मोठं झालो आम्ही आम्ही आमच्या पक्षाला त्या ठिकाणी मोठं केलं तुम्ही मला शिकवण्याचा प्रयत्न करू नका गेली चाळीस वर्ष मी राजकारणामध्ये आहे आपण मला शिकवण्याचा प्रयत्न करू नका आज पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना सांगितलं की माझ्याकडे नजर द्या या जगातला महासत्ता अमेरिका असेल वेगवेगळे राष्ट्र असतील त्या राष्ट्राध्यक्षांना सुद्धा मोदी साहेब भेटल्याच्या नंतर त्यांच्या समोर ताट ताटमानाने उभा राहणार आमचं जगातलं नेतृत्व ते ह्यांच्याकडे बघण्यासाठी कशाला थांबतील कशाला काय स्वतःची आत्मप्रौढी इतकी मोठी असते की समोरच्या नेतृत्वाला कमी करण्याच्या दुष्कळातून वाक्य प्रयोग त्या ठिकाणी करत असतात आज काय पाहिलं आपण मी मग अशी पाहिजे विरोधी पक्षनेत्यांचं भाषण की आदिवासी नाही शेड्यूल ट्राईब नाही शेड्यूल कास्ट नाही ओबीसी नाही स्वतः पंतप्रधान महोदय ओबीसी आहेत मी अशा एक्यूट मायनॉरिटी मधला आहे ओबीसी मधला आहे आज मला या गोष्टीचा अभिमान वाटतो आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकमेव खासदार असताना सुद्धा पेट्रोलियम अँड नॅशनल गॅस कमिटीचा आम्हाला अध्यक्ष अमितभाई भाई शाहनी केला भारतीय जनता पक्षाची नीती विरोधी पक्षाशी कशी मागण्याची आहे असे एक उत्तम उदाहरण त्या ठिकाणी आहे आणि याच काँग्रेस पक्षाने त्यांच्या मित्र पक्षाची कशी वाटला लावली त्याचा साक्षीदार गेल्या चाळीस वर्षाचं राजकारणात मी या ठिकाणी आहे आणि मुंडच मला या ठिकाणी नम्रपणे सांगायचं आहे की टीका टिप्पणी करण्यापेक्षा देशाला गतिमान करण्याचा प्रयत्न आज ज्या पद्धतीने होतो आहे त्याच्याबद्दलच्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या पाहिजेत होय आज आपण गुजरातला प्रकल्प गेले म्हणून बोलतात या महाराष्ट्राला मोदी साहेबांनी तीन लाख कोटी रुपयाची गुंतवणूक असणारा रिफायनरी दिली त्या रिफायनरीचा विरोध कोणी केला की रिफायनरी जर का दहा लाख तरुणाला त्या ठिकाणी नोकरी मिळाली पण ते पाप केलं त्याला महाराष्ट्रातल्या जनतेने त्या ठिकाणी आहे मला एवढंच सांगायचं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी महोदयांचं मी अभिनंदन करतो पंतप्रधान महोदयांचं सुद्धा अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि जगातली तिसरी अर्थव्यवस्था बनण्याचं स्वप्न ज्या पद्धतीने ते पाहत आहेत राष्ट्रपती महोदयांच्या अभिभाषणातून या प्रत्येक कृतीचं गेल्या दहा वर्षामध्ये झालेला विकासांचा प्रचंड आलेख या पूर्वीनं झालेला विकास खेळापारांना पटवलेला प्रचंड पायाभूत सुविधा याच्या माध्यमातून या देशाचं स्थान गौरवशाली पद्धतीने जगाच्या पाठीवर जे उंचावलेलं आहे ते न पटलेले विरोधक टीका टिप्पणी करतायत तरी सुद्धा याच वाट्यावर आम्ही सगळेजण जाणार आहोत संविधान सूर्य तारे या संविधान राहणार आहे म्हणून घेतलं म्हणजे आम्हाला संविधानाच कळतं असं जे काय सांगतात त्याच्यापेक्षा कृतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ज्या पद्धतीने संविधानाच्या माध्यमातून जगाच्या पाठीवरती देशाला बलवान करण्याचा प्रयत्न करतायत त्याच्याबद्दल करतो आणि पुन्हा एकदा राष्ट्रपती महोदयांच्या अभिभाषणाचा समर्थ